सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि काही स्वामी भक्त असे असतात किंवा स्वामी सेवेकरी की त्यांना आतून खूप वाटतं की आपण आपल्या स्वामींची सेवा दररोज करावी किंवा स्वामींचे पोथी वाचन करावे, ग्रंथपठण करावे, त्यांना सर्व वाटतं, पारायण करावी, पण त्यांच्या जॉबमुळे किंवा त्यांच्या कामामुळे त्यांना स्वामींची सेवा दररोज करणं शक्यच होत नाही. तर त्या स्वामी भक्तांची आतून खूप तळमळ असते की आम्हाला स्वामींची सेवा तर करायची आहे, पण आम्हाला स्वामींची सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही. तर त्या स्वामी भक्तांनी दररोज आपण आपल्या स्वामींची अगदी सोप्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये कोणती सेवा करू शकतो की ज्यामुळे आपल्या स्वामींचा आपल्यावर कृपा आशीर्वाद कायम राहील आणि स्वामी आपल्या कायम पाठीशी राहतील. स्वामी महाराज हे अशक्य शक्य करणारे आपले स्वामी आहेत. त्यामुळे ते स्वामी भक्ताच्या आयुष्यात कधी जरी संकट आले, कोणते पण प्रॉब्लेम आले तरीसुद्धा स्वामी भक्तांना त्यातून बाहेर हे आपले स्वामीच काढतात. आणि आपल्या स्वामींवर स्वामी भक्तांचा अतूट विश्वाससुद्धा असतो. प्रत्येक स्वामी भक्ताला असं वाटतं की आपण आपल्या स्वामींची दररोज सेवा करावी. प्रत्येकाला असं वाटतं की आपण गुरुचरित्राचं पारायण घरामध्ये करावं, सामूहिक पारायण करावी, स्वामींची पोथी वाचन करावी, स्वामी चरित्राचे सारामृतातील 3 अध्याय, स्वामींचा 11 माळी जप या सर्व सेवा करण्याची प्रत्येक स्वामी भक्ताची खूप इच्छा असते. पण त्यांना काही कारणामुळे दररोज ह्या सेवा आपल्या घरामध्ये करणं शक्य होत नाही, कारण त्यांच्यावर सुद्धा घरातली जबाबदारी असते आणि त्यांना जॉबला जाण्यासाठी जाणं तर खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे त्यांना सेवा करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. तर त्या अशा स्वामी भक्तांनी किंवा घरातमध्ये खूप अशी कामं असतात आणि त्या कामामधून सुद्धा आपण स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही, तर त्या व्यक्तींनी काय करायचं? तर बघा, मी तुम्हाला एक सांगते की आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी सेवेविषयी किंवा स्वामीविषयी माहिती सांगणारे असे खूप व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, पण मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवते की खरी स्वामी सेवा कशात आहे आणि स्वामींचे विचार हे आपण आचरणात आणून आपण आपल्या स्वामींची सेवा केली पाहिजे. एवढं तुम्ही लक्षात ठेवून जरी स्वामींची सेवा केली ना तरीसुद्धा स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक संकटातून प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करतील. आणि स्वामी हे प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात. त्यांचं वाक्यसुद्धा तुम्हाला सर्वांना आपल्याला माहिती आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपल्या कायम पाठीशी असतात. ते असं म्हणत नाही की तुम्ही माझी पोथी वाचन केले, ग्रंथपठण केले, सर्व सेवा काम सोडून जर केले तरच मी तुमच्या पाठीशी असणार, असं ते कधीही म्हणत नाही. ते काय म्हणतात, ते म्हणतात फक्त एवढंच की गरजू व्यक्तींना आणि गरिबांना तुम्ही मदत करा, अडलेल्यांना तुम्ही अडचणीच्या वेळेला मदत करा, तुम्ही तुमची कर्म चांगली करा आणि त्यानंतर तुम्ही माझं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा मी तुमच्या कायम पाठीशी आहे.
आपल्या आयुष्यामध्ये आपण हे तर करायचंच आहे, दररोज जॉबमुळे जमत नाही, पण तुम्हाला एक सांगते की तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल की तुम्हाला माहीत आहे की आज मला वेळ मिळाला आहे किंवा आता आपण जॉबला जातो ह्याचा अर्थ असा नाही की आपण कंटिन्यू जॉबला, आपल्याला एक दिवस तरी सुट्टी असते, तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा स्वामींची सेवा, तुमचे पोथी वाचन असेल, तुम्हाला वाटलं की आज मला पूर्ण अध्यायांचं 1 ते 21 अध्यायांचं पोथीचं पठण करायचं, तुम्ही तुमच्या घरामध्ये वेळ काढून 2-1.5 तासामध्ये हा पोथी पठण होतात ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि एक तुम्हाला सांगते की तुम्हाला दररोज नाही जमत ना सेवा करायला, तर आता आपण दररोज कशा पद्धतीनं सेवा करू शकतो. आणि आपल्या स्वामींचा जो गुरुवार आहे, गुरुवार आपल्या स्वामींचा, आपल्या गुरूंचा वार आहे आणि प्रत्येक भक्तासाठी गुरुवार हा खूप आवडता वार आहे. तर ह्या दिवशी आपण स्वामींची कोणती सेवा करायची आणि दररोज आपण स्वामींची किती कमी वेळामध्ये कोणती सेवा करायची ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, आपण सर्वजण भक्त आहोत आणि स्वामी सेवेकरी आहोत. प्रत्येक स्वामी सेवेकरी जसं जमल तशी स्वामींची सेवा करत असतो. पहिली गोष्ट अशी की तुम्ही स्वामींची किती जरी सेवा केली तर तुमची कर्म जर खराब असतील किंवा आपण जर एखाद्यासोबत जर वाईट वागत असेल ना, तर ह्या स्वामी सेवेला स्वामी आपली सेवा कधीही स्वीकारत नाहीत. त्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला भले स्वामींची 11 माळी जप करणे नाही जमत ना, तर तुम्ही तिथे एक माळ जप करा, पण आपले कर्म चांगले करा. एखाद्या व्यक्तीला, अडलेल्या व्यक्तीला तुम्ही मदत करा आणि जेव्हा तुम्ही त्यांना मदत करताना तेव्हा त्यांचा जो आत्मा असतो तो आपल्याला आशीर्वाद देतो आणि तो आशीर्वाद जेव्हा आपल्याला मिळतो ती सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. एखाद्या प्राणीमात्राला जेव्हा आपण एखाद्याला जर भुकेलेला अन्नदान करतो, प्राणीमात्राला खाऊ घालतो, ती सुद्धा स्वामी सेवाच आहे. आणि जेव्हा आपण कर्म चांगले करतो ना, ती स्वामी सेवा स्वामींपर्यंत पोचते. त्यामुळे तुम्हाला एक सांगते की तुम्हाला दररोज ना नाही जमत ना स्वामींचं पोथी वाचन करतो. मला माहिती आहे की जॉबमुळे खूप म्हणजे खूप गडबड होत असते, कारण जॉब मी पण करत होते आणि मी पण जॉब करते, त्यामुळे मला ह्या गोष्टी माहिती आहेत. तर जॉबमुळे काय होतं की आपल्याला तर आतून खूप वाटतं की आपल्याला स्वामींची सेवा करायची, खूप वाटत असतं, पण आपल्याला जमतच नाही. आपण किती जरी दररोज वेळ काढण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा घाई गडबडीमध्ये आपण एकतर दिवसभर कामावरून आलेला असतो आणि त्यानंतर आपण थकल्यानंतर आपल्याकडनं काय सेवा होणार, म्हणजे आपलं मनसुद्धा लागत नाही सेवेकडे. त्यामुळे आपण कोणती सेवा करू शकतो किंवा दिवसभर आपल्याकडनं वेळच मिळत नाही तर कोणती सेवा करू शकतो. तर बघा, सकाळी जेव्हा पण तुम्ही उठताना, आता मी माझ्यावरून तुम्हाला एक सांगते की जेव्हा पण आपण सकाळी उठतो त्यावेळेला आपल्याला आपलं जॉबचं जे टायमिंग असतं त्याच्या आधी आपल्याला उठायचं. त्यानंतर आपलं आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपलं जे देवघर असतं आपलं स्वामींचं, तिथं आपल्याला स्वामींची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर स्वामी महाराजांजवळ आपल्याला त्या दिवशी दररोज तुम्हाला सांगते, जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला दररोज जर अभिषेक घालणं शक्य होत नसेल तर तुम्ही काय करायचं, तर तुम्ही दररोज ना स्वच्छ पाण्यानं मूर्ती धुवून घ्यायची, स्वामींना अष्टगंध लावायचा आणि स्वामींच्या मूर्तीला तुम्हाला न चुकता ही ना तर हे लावायचंच आहे.
तुम्ही घरामध्ये हिना अत्तर आणून ठेवा. हिना अत्तर लावल्यानंतर छानपैकी तुम्हाला देवांची पूजा करून घ्यायची. स्वामींचा फोटो असेल तर तो फोटोसुद्धा स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यायचा. स्वामींना अष्टगंध लावायचा. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावायचं. देवाजवळ छानपैकी तुम्हाला एक दिवा लावायचा, धूप लावायची आपल्या स्वामी महाराजांजवळ. तुमच्याकडे जर एखादं पिवळ्या कलरचं जर फूल अवेलेबल असेल, म्हणजे स्वामींना पिवळा चाफा हे आवडतं, किंवा तुमच्याकडे जर मोगरा असेल, ही जर फुलं तुमच्याकडे असतील, आता मी तुम्हाला माझ्या चॅनलवर व्हिडिओ पण टाकले आपल्या स्वामी महाराजांना कोणती फुले आवडतात किंवा कोणत्या गोष्टी आवडतात ह्याविषयी, तर तुम्ही तो बघून घ्या. तर तुमच्याकडे जर ते एखादं फूल असेल जवळपास तर तुम्ही ते फूल स्वामींना अर्पण करू शकता, नसेल तर नाही केलं तरी चालेल. तर त्यानंतर आपल्या घरामध्ये जे पण कोणता गोड नैवेद्य असेल तर तो स्वामींना दाखवा. जर तुमच्या घरामध्ये गोड शिरा बनवला असेल नाश्त्यासाठी तर तो तुम्ही स्वामींना दाखवू शकता. तर त्यानंतर तुम्हाला जर शक्य नसेल नैवेद्य दाखवणं सकाळी गडबडीमध्ये, तर तुम्ही साध्या गूळ साखरेचा दूध साखरेचा जरी स्वामींना मनापासून नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. हे तर तुम्ही दररोज करू शकता आणि ह्या गोष्टी अगदी मनापासून करा, कारण ह्याला वेळसुद्धा लागत नाही आणि हे करणं खूप गरजेचं आहे. एवढं तरी आपण आपल्या आयुष्यामध्ये करू शकतो. कामामध्ये आपल्याला वेळ नसतो, पण सकाळी तुम्ही एवढ्या गोष्टी करू शकता हे मला सुद्धा माहिती आहे. तर त्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्या स्वामींना छानपैकी धूप वगैरे सर्व करायचं, घंटानाद आपल्या घरामध्ये करायचा आणि त्यानंतर आपल्या स्वामींजवळ आपण डोळे बंद करून बसायचं. आणि तुम्हाला जर शक्य खरंच असेल ना तर तुम्ही 11 माळी जप करा, नसेल शक्य तर तुम्ही एक माळ जप करा आणि एक माळ करणंसुद्धा तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही दररोज फक्त 10 ते 15 मिनटं, लक्षात घ्या, घड्याळाकडे बघायचं आणि आपण 10 ते 15 मिनटं आपल्याकडे असतात. 10 ते 15 मिनटं आपल्याला फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण आपल्या देवघरापाशी बसूनच आपल्याला अगदी श्रद्धेनं आणि मनापासून करायचं आहे. तर आता स्वामींचं नामस्मरण करायचं. नामस्मरण केल्यानंतर तुम्ही तुमच्या कामासाठी घरातून बाहेर पडू शकता. आता जिथं पण तुम्ही जॉब करता तिथं जरी तुम्ही तुमचं नामस्मरण जरी सुरू ठेवलं तरीसुद्धा अखंड चालू शकतं. तुम्हाला हे पण माहिती आहे की जेव्हा आपण काम करत असताना नामस्मरण करत असतो त्याचे अर्थसुद्धा वेगवेगळे असतात आणि स्वामी नामातच शेवटी स्वामी आहेत की जिथं आपण स्वामींचं नाम घेतो तिथं आपले स्वामी प्रत्यक्षात अवतरलेले असतात आणि ही गोष्ट खरी आहे. तुम्ही जेव्हा पण बघा संकटात असता, प्रॉब्लेममध्ये असता, तेव्हा तुम्हाला अचानक स्वामींचा फोटो दिसतो, स्वामींचं वाक्य हे दिसतंच प्रत्येक स्वामी भक्ताला. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी आपल्या सदैव पाठीशी आणि ती कायम आपल्या सोबत असतात. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण कधी जरी तुम्हाला असं वाटलं की पुढं संकट आहे तर तुम्ही तिथं सुद्धा स्वामींचं नामस्मरण हे नक्कीच करा आणि कंटिन्यू आपल्याला स्वामींचं नामस्मरण करत राहायचं आहे. ही सेवा तर तुम्ही करू शकता. आता तुम्ही दिवसभर बाहेर काम करता, जॉब करता, तर आता खूप अशा व्यक्ती आपल्याला आपल्या संपर्कात येतात, एकमेकांशी आपण गप्पा मारतो, खूप येतात आपल्याला जाताना येताना रस्त्याना सुद्धा खूप जण असे दिसलेले असतात, बसलेले दिसतात बघा. तर तुम्हाला एक सांगते की जी गरजू व्यक्ती असतात ना, ज्या बाहेर बसलेल्या असतात, की जी लहान मुलं असतात, कोणी पण असू दे, जे आपल्या समोर येतात किंवा आपल्याला ते काय तर त्यांच्यासाठी मागता तर त्यांना तुम्ही नक्कीच मदत करा. पैशाची नाही पण तुम्ही त्यांना खायला तर एखादी वस्तू घेऊन देऊ शकता, असं सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा जी पण एखादी दिवसभरामध्ये तुमच्यासोबत जर एखादी व्यक्ती असेल आणि तिला जर पैशाची कुठली पण जर गरज असेल, कुठली पण तिला तुमच्याकडनं जर मदत हवी असेल आणि तुमच्याकडनं ती ती मदत शक्य होत असेल ना तर ती मदत तुम्ही त्यांना नक्कीच करा. ह्यासुद्धा खरी स्वामी सेवा आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा दिवसभर स्वामी सेवा करू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगते, स्वामी महाराज आपल्या पाठीशी कायम राहतात. हे एवढं लक्षात ठेवा की खरी स्वामी सेवा कशात आहे. त्यानंतर आपण जेव्हा घरी येतो तेव्हा दररोज आता आपल्याला माहीत आहे की दररोज आपल्याला आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये नित्यसेवा ही करायला सांगितलेली आहे. तर आता ज्यांना शक्य होतंय त्यांनी नक्कीच करा, कारण सेवा ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. सेवा जेवढी आपण करू ना तेव्हा आपल्यावर जेव्हा संकट येतं तेव्हा त्या सेवेचा उपयोग नक्कीच तिथे होतो. त्यामुळे ज्यांना खरंच शक्य आहे ना तर त्यांनी 3 अध्याय आणि 11 माळी जप हा आपल्या दररोजच्या सेवेमध्ये नक्कीच समावेश करा. पण ज्यांना होतच नाही, किती जरी प्रयत्न केला, किती जरी काही केलं तर त्यांच्याकडनं त्या सेवा होत नाही, तर त्यांनी ही सेवा जरी दिवसभर केली तरीसुद्धा चालू शकते सकाळी उठल्यानंतर. आता संध्याकाळचं तुम्हाला सांगते, संध्याकाळी जेव्हा तुम्ही घरी येता प्रत्येकाकडं सकाळी 15 मिनिटं आणि संध्याकाळी 15 मिनिटं हे नक्कीच असतात आणि आपण ते एवढे तरी काढले पाहिजे, आपण एक स्वामी भक्त आहोत. तर त्यानंतर आपल्याला संध्याकाळी आपल्या देवघरापाशी बसायचं आहे, दिवा वगैरे लावायचा, धूप लावायचा, आपल्या स्वामींना अगदी मनापासून नमस्कार करायचा, स्वामींसोबत थोडं बोलायचं, तुम्ही तुमच्या दिवसभर ज्या पण गोष्टी असतील त्या स्वामींना सांगायच्या आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तारक मंत्र अगदी मनापासून आणि श्रद्धेनं तिथं बसून पठण करायचं आहे. एक वेळा तुम्हाला तारक मंत्र पठण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला फक्त 10 मिनिटं आपल्या स्वामी महाराजांचा नामस्मरण करायचं आहे. एवढी जरी तुम्ही सेवा तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये जर केली ना तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा या स्वामी महाराज नक्कीच शक्य करतील आणि आपल्यावर स्वामी महाराजांची कृपा ही नक्कीच राहील. त्यामुळे एवढी दररोज तुम्ही सेवा तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच अनुभव हा येईलच. फक्त मला एवढं माहिती आहे की जो स्वामी भक्त असतो ना त्या प्रत्येक स्वामी भक्ताला असं वाटतं की आतून की मला स्वामींची सेवा करायची आहे, मी पण एक स्वामी भक्त आहे, मी पण जॉब वगैरे करायचे, त्यामुळे मला या गोष्टी माहीत आहेत की आपली जेव्हा स्वामींवर श्रद्धा असते, विश्वास असतो, त्यावेळेला सर्व स्वामी भक्तांना प्रत्येकाला असं वाटतं की वेळ काढा, पण वेळच मिळत नाही. किती पण घाई गडबड आपण वेळ काढण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा वेळ हा मिळतच नाही. आणि ज्यांना पण वेळ मिळतो त्यांनी नित्यसेवेतील 3 अध्याय 11 माळी जप हा चुकवू नका, नक्कीच करा. आता हे जॉबमुळं आणि ज्यांना होत नाही शक्य त्यांच्यामुळे मी ह्या दररोजच्या सेवा सांगितल्या. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांना आपल्या घरामध्ये जी भाजी भाकरी असेल, तुमच्या घरामध्ये जे पण असेल त्याचा नैवेद्य नक्कीच दाखवा. एवढं तुम्ही दररोज दिवसभर करू शकता. अजून एक सांगते की आता आपल्या स्वामींचा वार हा गुरुवार असतो बघा, गुरुवार. तर गुरुवार हा प्रत्येक स्वामी भक्ताचा आवडता वार आहे, मगाशी सुद्धा तुम्हाला म्हटलं. तर ह्या दिवशी तर तुम्हाला आपल्या स्वामींसाठी वेळ काढायला पाहिजे.
तुम्ही ह्या दिवशी थोडं लवकर उठा. दररोज तुम्ही जेवढं लवकर उठता त्याच्यापेक्षा एक तास आधी लवकर उठा. आठवड्यातला एक दिवस तर तुम्ही लवकर उठा आणि आपल्या स्वामी सेवेसाठी द्या. तर ह्या दिवशी आपल्या घरातील जी स्वामींची मूर्ती असते तसा मूर्तीवर दररोज अभिषेक हा झालाच पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण आपल्या स्वामींची मूर्ती आणून ठेवले ह्याचा अर्थ असा की आपण त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली असते, ह्यामध्ये आपले स्वामी असतात. तर तुमच्याकडे दररोज अभिषेक घालणं शक्य होत नाही तर तुम्ही गुरुवारी तर आपल्या स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक नक्कीच घाला आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. तर गुरुवारी तुम्हाला हे करायचं आहे. आता गुरुवारी अजून काय करायचं आहे तर हे बघा, दररोज तुम्हाला स्वामी चरित्रातले 3 अध्याय पठण करणं शक्य होत नाही, बरोबर आहे. तर दररोज शक्य होत नाही तर तुम्हाला गुरुवारी 1.5 किंवा 2 तास हे स्वामी सेवेसाठी काढायचे आहेत. तुम्हाला गुरुवारी ना पूर्ण पोथी 1 ते 21 अध्यायांची पूर्ण पोथी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पठण करायची आहे. आता तुम्ही तो वेळ कसा काढू शकता, सकाळी काढू शकता लवकर उठून, का तुम्हाला दुपारी जॉबवरून तुम्ही घरी येऊन तुम्हाला वेळ असेल निवांत त्या वेळामध्ये करू शकता, किंवा तुम्ही संध्याकाळी येऊन एक 7:30च्या पुढे ही सेवा करू शकता. हे तुम्ही ठरवायचं आहे. पण जर तुम्हाला मनापासून जर वाटत असेल की आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे तर तो स्वामी भक्त कसा पण वेळ काढेल गुरुवारी आणि हे पूर्ण अध्यायांचं जे पोथी आहे बघा 1 ते 21 अध्यायांचं ते नक्कीच पठण करेल. कारण आपण ह्या सेवा करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. ह्या सेवा केल्यानंतर काय होतं की आपल्या आयुष्यात जेव्हा अडचणी येतात ना तेव्हा त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी ह्या सेवा उपयोगी पडतात. आणि आपले जे पूर्व कर्म जे असतं ज्याचं भोग आपण भोगत असतो त्याची तीव्रतासुद्धा ह्या सेवेमुळे कमी होत जाते. आणि त्यानंतर जेव्हा भोग भोगून संपवतो त्यानंतर स्वामींची खरी लीला सुरू होते. यासाठीच प्रत्येक स्वामी भक्तांना तुम्हाला दररोज नाही ना शक्य होतं तुम्ही गुरुवारी तरी एवढं नक्कीच करा. आता तुम्हाला एवढ्या सेवा समजल्या की नक्की आपल्याला दररोज कोणत्या सेवा करायची की ज्यांना शक्यच होत नाही किंवा गुरुवारी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, तर मी हे माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगितले. कसं असतं प्रत्येकाला खूप असं वाटतं की सेवा करू असेल ही व्यक्ती स्वामी भक्ती कितकी सेवा करते पण आमच्याकडनं होत नाही, असं आपल्याला आतून खूप वाटत असतं. पण तुम्हाला एक सांगते की मला तर आत्तापर्यंत एवढंच वाटतं की स्वामींची सेवा ही आपल्याला वेळ मिळेल तसं नाही तर वेळ काढूनही केली पाहिजे. पण त्यातनं पण आपण वेळ काढायचा खूप प्रयत्न करतो पण आपल्याकडनं वेळ हा मिळत नाही. तर त्या स्वामी भक्तांनी अशी गुरुवारी सेवा करा आणि त्यानंतर दररोज तुम्ही एवढं जरी केलं आणि त्यानंतर जरी तुमची कामं जी असतील ती करायला जरी तुम्ही घरातून बाहेर पडला तरीसुद्धा चालू शकतं, असं काहीसुद्धा वाईट वाटून घेऊ नका. आता हे जी मी सेवा सांगितली ही तुम्हाला माझ्यावरून सांगितली, कारण मी सुद्धा असंच करते. मला दररोज नाही जमत, जॉबमुळे शक्य होत नव्हतं आधी, तर मी अशा पद्धतीनं करायचे. आणि त्यानंतर मी दर गुरुवारी जेवढी सेवा शक्य होईल, भले मी लवकर उठून सेवा करेन पण स्वामींसाठी गुरुवारी मी हा वेळ नक्कीच काढायची. आणि अजूनसुद्धा माझी जास्त करून सेवा ही गुरुवारचीच असते, कारण दररोज मला किती जरी प्रयत्न केले आणि खूप प्रयत्न केले तर सेवा शक्यच होत नाही. तर हे माझ्यावरून तुम्हाला सांगितले, खरी स्वामी सेवा कशातही नक्कीच शोधा आणि नक्कीच तुम्ही तुमच्या आचरणात आणा. चांगले कर्म करा, कर्मात ही स्वामी सेवा आहे. अडलेल्यांना मदत करा, गरजूंना मदत करा, भुकेल्यांना अन्नदान करा आणि आपल्या स्वामींचं नामस्मरण कायम करा. शेवटी नामातच स्वामी आहेत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोपी माहिती दिली आहे की दररोज आपण स्वामी भक्तांनी ज्यांना शक्यच होत नाही, खूप प्रयत्न करतात पण शक्यच होत नाही, तर त्यांनी वाईट वाटून न घेता अशा पद्धतीने तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. आणि ज्यांना शक्य होतं त्यांनी नित्यसेवेचे 3 अध्याय नक्कीच पठण करा, 11 माळी जप नक्कीच घरामध्ये करा. सेवा केल्यानंतर त्याचं फळ हे नक्कीच मिळतं. सेवा कधीही वाया जात नाही, कोणतीच स्वामींची सेवा कधीही वाया जात नाही. त्यामुळे सेवा जेवढी शक्य होईल तेवढी करा, नाही शक्य होत तर अशा पद्धतीने केली तर चालेल. आणि दर गुरुवारी मी जसं सांगितलं तसं तुम्ही नक्कीच वेळ काढून आपल्या स्वामींची सेवा करा. आपलं स्वामींचं 1 ते 21 अध्यायांचं स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पोथी ही तुम्हाला गुरुवारी पठण करायचीच आहे. मग तो वेळ कसा काढायचा हे तुम्ही प्रत्येक स्वामी भक्तांना ठरवा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.